नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
One, two, three, four. सगळ्यांच्या जोरात टाळ्या. दादा आपले दादा, आहो दादा, किशोर दादा आपले दादा, दीपक दादा दादा, किशोर दादा आपले दादा, दीपक दादा. साऱ्या जमान्यात ढासुरा भरला एकच ह्यो नेता. साऱ्या जमान्यात
माजी नगरसेवक सन्माननीय संजयजी जाधव यांचा या ठिकाणी सन्मान होतोय, तो सन्मान स्वीकारायचा आहे.
आपले दादा, किशोर दादा आपले दादा, दीपक दादा दादा,
छावणी परिषदेचे सचिनजी मिसाळ आपलाही या ठिकाणी सन्मान होतोय, आपल्यालाही विनंती. शहराध्यक्ष सन्माननीय सैनिक सेल अशोकजी हंगे साहेब आपलाही या ठिकाणी सन्मान होतोय, आपणही सन्मान स्वीकारायचा आहे. भारतीय जनता पार्टी महिलांचा कार्यक्रम आहे, आपण व्यासपीठावरती आपली उपस्थिती असणं महत्वाची आहे.
बोला भारत माता की. जिजाऊच्या आणि सावित्रीच्या रणरागिणी लेकी या तुम्ही. आवाज कसा जोरात आला पाहिजे. बोला भारत माता की. वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. कविता देशमुख, शुभम मनगटे, रगडेताई, हर्षदाताई, मंगलताई, प्रशांत दादा, सचिन भैया, संजय जाधवजी, सगळ्यांचंच मी इथे स्वागत करतो आणि तुम्हा सगळ्यांचं खूप खूप कौतुक आणि अभिनंदन करतो की पहा, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता ज्या वेळेला काम करतो.
काय सांगाल, आज तुमच्या प्रभागामध्ये मोठ्या उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि तुमच्यावरती शुभेच्छांचा मोठा वर्षाव होत आहे, काय सांगाल, काय तुम्हाला?
बघा, आज जो हे वातावरण निर्मिती झालेली आहे हे तुम्ही सर्वांना माहीत आहे की देशामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात संपूर्ण देश आपला भाजपमय झालेला आहे. हिंदुत्वाचा नारा घेऊन ते निघालेले आहेत. त्यासोबतच आपण बघितलं तर राज्यामध्ये आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहे, यांनी सुद्धा हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन झेंडा निघालेले आहेत. त्यांनी सुद्धा महाराष्ट्र पूर्ण महाराष्ट्र टिचून काढला आणि पूर्ण भारतीय जनता पार्टी महायुतीचं शिवसेना महायुतीचं सरकार त्यांनी परत परत एकदा आणलं. आणि आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये महानगरपालिका, नगरपालिका, पंचायत समित्या, जिल्हा परिषद या सर्व निवडणुका येऊन लागलेल्या आहेत. आणि या निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही बघितलंच असेल की महाराष्ट्रामध्ये शंभरपेक्षा जास्त नगरसेवक हे बिनविरोध भारतीय जनता पार्टीचे आजपर्यंत रेकॉर्ड मोडून वरती आलेले आहेत. सर्व निवडणुका होण्याआधीच त्यांचे निकाल लागलेले आहेत भारतीय जनता पार्टीतर्फे. त्यामुळं नक्कीच महायुतीला अजून खूप वाव आहे. सर्व भारतीय जनता पार्टी शिवसेना मिळून जे काम चालू आहे आज एकनाथ शिंदे असतील, अजितदादा असतील यांच्या नेतृत्वात जे महाराष्ट्र घडवणं चालू आहे, या महाराष्ट्राकडे बघून आज आम्ही या सर्व छोटासा कार्यक्रम ठेवला होता, परंतु आम्हाला ही अपेक्षा नव्हती. आम्हाला असं वाटलं चारशे पाचशे महिला येतील, पण आज हर हजारोच्या संख्येने ज्या महिला जमल्यात तर ह्या भारतीय जनता पार्टीचा जे झेंडे बघून जमले असतील किंवा जे काय त्यांना वातावरण निर्मिती वाटली ते बघून जमले असतील. या ठिकाणी सर्वच मान्यवर आमच्यासोबत आता संपूर्ण गावचे महत्त्वाचे कांक्षी जनता आहे, सर्व पदाधिकारी आहेत आणि आम्ही पक्ष म्हणल्यापेक्षा गावकरी एक होऊन आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर माझ्यासोबत सर्व माझे लहान बंधू असतील, मोठे बंधू असतील, सर्वच मिळून मिसळून हा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यामुळं सर्वच महिलांचा कार्यक्रम असताना सुद्धा तुम्ही कॅमेरा लावून बघा, आजूबाजूला सर्व पडेगाव परिसरातील सर्व माझे भाऊ माझ्या पाठीमागे उभं राहतील अशी मला एकनिष्ठेने अशी अपेक्षा आहे आणि खरंच आहेच माझ्यासोबत. आज बघा तुम्ही गावातला कुठलाही व्यक्ती राहिलेला नाही, सर्व व्यक्ती माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून उभे आहेत. कारण हे तसं आहे, कारण आपल्याला कुठलाही एक रुपयाचा किंवा कशाचा लालसा नसताना सुद्धा आपण आहोन दिवस आणि रात्र काम करत असतो. समाजासाठी कुठलाही कार्यक्रम असेल, कुठलाही एखादं छोटं काम असेल, त्या कामासाठी सर्वच माझ्यासोबत माझे पदाधिकारी सर्व झिजत असतात. त्यामुळे माझ्यावर विश्वास ठेवून सर्व जनता इथं आलेली आहे आणि त्याबद्दल मी सर्व जनतेचं, सर्व महिलेचं, सर्व माझे जे गावकरी भाऊ आहे कॉलनीमधून जे आलेले आहे सर्वांचं मी खूप खूप मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. तर त्यांनी खरंच असं जे आज उभं आहे ते नेहमी माझ्यासोबत उभा राहो. मी त्यांना जो गावठी भाषा आपण वापरतो त्यांचा हात आता कोरोना येऊ देणार नाही, मी त्यांना आज माझ्या दोन शब्दातून गवाही देतो. खूप खूप धन्यवाद.
प्रमुख पाहुणे कोण कोण उपस्थित होते आज?
तर माझ्याकडे प्रमुख पाहुणे भारतीय जनता पार्टीचे आपले आत्ताच तुम्ही बघितलं की शहर जिल्हा अध्यक्ष किशोरजी शितोळे येऊन गेले. कराड साहेब पण एक पाच दहा मिनिटात येत आहे, जे भारताचे अर्थराज्य केंद्रीय मंत्री राहिलेले आणि आमचे आताचे आमदार संजय भाऊ केनेकर हे पण थोड्याच वेळात पोहोचत आहे. अतुलजी सावे साहेब आज शहरात नसल्यामुळे त्यांची अनुपस्थिती उपस्थिती आहे, त्यामुळे ते येणार नाही. पण बाकीचे सर्व पदाधिकारी पदाधिकारी भारतीय जनता पार्टीचे, तुम्ही बघितलं की शहराचे शहराचे जे कामगार मोर्चाचे अध्यक्ष आहे हाफिजभाई, समीर दादा राजूरकर येतो आहे. तर भारतीय जनता पार्टीच्या जवळजवळ सर्वच येत आहे, फक्त अतुलजी शहरामध्ये नसल्यामुळे, अतुलजी सावे साहेब हे नसल्यामुळे येत नाही, बाकी सर्व पदाधिकारी इथे येणार आहे.
प्रभागामध्ये तुमच्या नावाची मोठी चर्चा चालू आहे की बाबा या त्या काळामध्ये तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात लोकांचे काम.
बघा, आता प्रभागामध्ये आमचे सहकारी मित्र, सहकारी पक्ष मित्र असणारे आमचे जिल्ह्याचे उपजिल्हा प्रमुख संतोष भाऊ आमले आमच्या सोबत उभे आहेत. आमच्या युतीमध्ये आम्हाला जरी युती झाली तरी दोन सीट भारतीय जनता पार्टी आणि दोन सीट शिवसेनेला कसं ऍडजस्ट करायचं ते वरचे वरिष्ठ ठरवतील, परंतु भारतीय जनता पार्टीचे.